SANGLI तील परीट समाजाचा धोबीघाट बनला कचरा घाट, कपडे धुण्याचे कट्टे, हौदाची दुरावस्था, गाजर गवतातच द्यावी, धुवावी लागतात कपडे. SANGLI तील जुना बुधगाव रोडवरील परीट समाजाचा धोबीघाट अक्षरशः कचरा घाट बनलाय. या ठिकाणी परीट समाजाचा पारंपरिक व्यवसाय असणारे कपडे धुण्याचे कट्टे, हौदाची सुद्धा दुरावस्था झाली आहे. याबरोबर येथे कोणतीही सुविधा नसल्याने परीट समाजाला गाजर गवतातच कपडे धुवावे लागत आहेत. यामुळे परीट समाजाचा पारंपरिक व्यवसाय अडचणीत आलेला आहे. याकडे भाजपा नेत्या स्वाती शिंदे यांनी लक्ष वेधत परीट बांधवांना सोबत घेऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. SANGLI तील जुना बुधगाव रोडवरील परीट समाजाचा पारंपरिक असा धोबीघाट आहे. यापूर्वी या धोबीघाटावर चोवीस कपडे धुण्याचे कट्टे, हौद अशी व्यवस्था होती. या ठिकाणी शहरातील परीट बांधव कपडे धुण्यासाठी येत असत. मात्र कालांतराने या धोबीघाटाची प्रचंड दुरावस्था झाली. यामुळे या धोबीघाटाकडे परीट बांधव येत नाहीत. सध्या या ठिकाणी चोवीसपैकी एकच हौदकट्टा कपडे धुण्यासाठी आहे, तर आजूबाजूला प्रचंड झाडी झुडपी आणि गाजर गवत उगवल्याने या ठिकाणी सर्प किंवा अन्य जनावरांचा धोका होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत हा धोबीघाट संपुष्टात येत असल्याने त्यामुळे परीट समाजाचा पारंपरिक समजला जाणारा धोबी व्यवसाय अडचणीत येत आहे. या परिसराची आज भाजपा नेत्या स्वातीताई शिंदे यांनी परीट समाजाच्या पदाधिकारी समवेत पाहणी करीत संताप व्यक्त केला.
आज परीट बांधवांना, बंधू भगिनींना घेऊन मी आज SANGLI मिरज कुपवाडचे महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांची आम्ही आज भेट घेतलेली आहे. यामध्ये समाजाच्या विविध मागण्या होत्या. विशेष करून ज्या धर्तीवर SANGLI मध्ये अहिल्याबाई होळकर स्मारक बनलेलं आहे, त्याच धर्तीवर या SANGLI मध्ये जिल्ह्यातलं एकमेव असं संत गाडगेबाबा स्मारक उभं राहावं आणि त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये निधी उपलब्ध करून द्यावा, ही त्यांची मुख्य मागणी होती. कारण का पंचवीस गुंठे जागा ही महापालिकेनं कुपवाड येथे या परीट समाजाला दिलेली आहे. त्या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आपल्या देशाला स्वच्छतेचा ज्यांनी संदेश दिला आणि एक मोठे समाज सुधारक असणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचं स्मारक उभारलं पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं स्मारक या ठिकाणी उभं राहील अशी मला खात्री आहे. त्याचबरोबर या समाजाकरिता जुना बुधगाव रोडवरील धोबी धोबी घाट त्या ठिकाणी आहे की ज्या धोबी घाटामध्ये पूर्व पारंपरिक पूर्वीपासून अनेक परीट लोक आपला व्यवसाय करण्यासाठी, आपले कपडे धुण्यासाठी त्या ठिकाणी येतात. तर तो व्यवसाय हा टिकला पाहिजे, पारंपरिक व्यवसाय टिकला पाहिजे. त्यामुळं तिथं असणारं ज्या धोबी घाट आहे त्या ठिकाणी चांगले कट्टे, चांगले पाईपलाईन, स्वच्छता या सगळ्या गोष्टीची कल्पना आज आम्ही त्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर एक सांस्कृतिक भवन आहे परीट समाजाचं की जिथं आपल्याला त्यांना बोरिंग पाहिजे आहे. तर अशा विविध मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर आज आपण बघितलं की विश्रामबागमध्ये जे उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलाला महासभेमध्ये संत गाडगेबाबा उड्डाणपूल असं नाव देण्यात आलेलं आहे. तर ते उड्डाणपुलाचं नाव ते सुशोभीकरण त्याचं व्हावं आणि चांगली कमान व्हावी आणि सगळ्या सांगलीकरांना ते नाव दिसावं यासाठी आज आम्ही सगळ्यांनी मिळून निवेदन दिलेलं आहे. यावर आयुक्त साहेबांनी सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांनी शेरा मारलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या गोष्टीचा पाठपुरावा करू, या गोष्टी कशा होतील यासाठी विशेष करून मी प्रयत्न करणार आहे.
आज SANGLI परीट समाजाच्या वतीनं आम्ही स्वातीताईंना निवेदन दिलेलं होतं की आयुक्त साहेबांची आम्हाला भेट घालून द्या आणि आमच्या समाजाचे बरेच प्रश्न आहेत. त्या धोबीघाटाचा सुशोभीकरणाचं, तिथं स्वच्छता मोहीम राबवण्याची आणि त्या उड्डाणपुलाला महानगरपालिकेनं नाव दिलेलं आहे संत गाडगे महाराज उड्डाणपूल, त्याचं अकरालीचं बोर्ड करून कमान करून तिथंही सुशोभीकरण करावं. आणि पंचवीस गुंठे कुपवाडमध्ये महानगरपालिकेनं ओपन पीसमध्ये गाडगे महाराज स्मारक बांधण्यासाठी ही निधी उपलब्ध करून द्यावा, यासाठी समाज बांधव, महिला, पुरुष आणि आम्हाला ह्या कामी स्वातीताईंनी आणि भेट घडवून आणलेली आहे. आयुक्त साहेबांनी आमचे म्हणणे ऐकून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याची पुढे सूचना देत आहे असे सांगितलेलं आहे. मी सर्व बांधवांचे आमच्या परीट समाजाच्या वतीने संपूर्ण त्यांचा मी आभार मानतो आणि माझे
Bureau report, S B N Marathi, Sangli.